चहा प्यायला आवडतो पण बनवायला कंटाळा येतो का? किंवा ज्यांना चहा बनवता पण येत नाही किंवा बॅचलर किंवा हॉस्टेल स्टुडंटसाठी एक बेस्ट सोल्युशन मी आज घेऊन आलेली आहे, ज्यामुळे जेव्हाही तुम्हाला चहा प्यावा वाटेल तेव्हा फक्त 1 मिनिटात पाणी गरम करून त्यामध्ये premix मिक्स करून तुम्ही चहा पिऊ शकाल. झटपट चहा बनवायला chaha premix आज आपण बनवणार आहोत. ते कसं बनवायचं चला बघूयात. त्यासाठी 1 वाटी साखर, 1 वाटी दूध पावडर आणि अर्धा वाटीपेक्षा थोडी जास्त पण पाऊण वाटीपेक्षा कमी चहा पावडर. चहा पावडर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलीही घेऊ शकता. सुंठ म्हणजेच ड्राय जिंजर, 9 ते 10 वेलची आणि दालचिनी. चहा जर जास्त गोड आवडत असेल तर 3 ते 4 चम्मच साखर तुम्ही वाढवू शकता. चहाचं premix बनवायला मिक्सरचं पॉट घेऊन त्यात सुंठ म्हणजेच ड्राय अद्रक टाकून घेऊ. दालचिनी आणि वेलची टाकून त्याची पावडर बनवून घ्यायची. त्यानंतर त्यामध्येच चहा पावडर टाकून ती सुद्धा बारीक करून घ्यायची. त्यानंतर त्यामध्येच ही साखर टाकून त्याची सुद्धा पावडर बनवून घ्यायची. हे पूर्ण साहित्य या प्रकारे बारीक केल्यानंतर त्याची पावडर जी आहे ती आपल्याला चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे आणि त्यामध्येच हे दूध पावडर टाकून घ्यायचं. आता हे पूर्ण साहित्य एकत्र इथे चाळून घ्यायचं आहे, ज्यामुळे त्यामध्ये जर काही जाड तुकडे असेल तर ते निघून जाते. हे बघा, पूर्ण साहित्य इथे चाळून घेतलेलं आहे. इन्स्टंट मसाला चहा बनवायला chaha premix इथे बनवून तयार आहे. एकदा या प्रकारे चहाचं premix बनवून एका काचेच्या बरणीमध्ये तुम्ही ते स्टोअर करून ठेवू शकता आणि जवळपास 1 महिन्यापर्यंत ते वापरू शकता. फक्त ज्या बरणीमध्ये किंवा डब्यात स्टोअर कराल त्याला आधी छान ड्राय करून घ्यायचं. chaha premix तर बनवून तयार झालेला आहे. हे premix तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा वापरू शकता. त्यापासून चहा कसा बनवायचा चला बघूया. त्यासाठी कपामध्ये आधी 2 चमचे premix टाकून घ्यायचं आणि त्यात गरम पाणी ॲड करायचं. त्यानंतर ते मिक्स करून घ्यायचं. 1 कप चहा बनवायला 2 चमचे premix लागते, पण तुमच्या टेस्टनुसार premixची क्वांटिटी तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. चहा जर तुम्हाला गाळून घ्यायचा असेल तर चाळणीने गाळून घेऊ शकता, नाही गाळला तरीही चालेल. या प्रकारे premix जर आधी बनवून तयार असेल तर जेव्हाही चहा प्यायची इच्छा झाली तेव्हा फक्त पाणी गरम करून त्यात premix ॲड केलं की गरमागरम मसाला चहाचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. या प्रकारे चहाचं premix एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.